संतोष देशमुख हत्या, आजच्या सुनावणी कोर्टात काय घडले? नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Sarpanch संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत आरोपीच्या वकिलांनी जे कागदपत्र मागितली होती ती सर्व देण्यात आली. तर फॉरेन्सिक लॅबमधून आलेले पुरावे तपासून पुढील तारखेला तुमच्या वकिलांना दिली जाणार असल्याचे सांगण्यात आले. यानंतर न्यायाधीश व्यंकटेश पाटवतकर यांनी पुढील सुनावणी 24 एप्रिल रोजी होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी संपल्यानंतर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि सुनावणीच्या दरम्यानची माहिती दिली. आरोपी वाल्मिक कराड याने काही कागदपत्रे मागितली, ती दिली आहेत. सीलबंद दस्तावेज आहेत, ते सील उघडल्यानंतर देऊ असं उज्ज्वल निकम म्हणाले. आरोपीच्या वकिलांनी मागितलेली सर्व कागदपत्रे सादर केली. संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात हजर केला असं उज्ज्वल निकम यांनी सांगितले. आरोपीच्या वकिलांनी मागितलेली कागदपत्र सादर केली. संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात हजर केला. व्हिडिओ आरोपींनीच रेकॉर्ड केला आहे. हा व्हिडिओ बाहेर येऊ नये अशी कोर्टाला विनंती केली, अशी माहिती उज्ज्वल निकम यांनी दिली. आरोपी वाल्मिक कराडची चल व अचल संपत्तीवर रीतसर सुनावणी होईल. वाल्मिकने या प्रकरणात तो सहभागी नाही असा अर्ज केला आहे. डिस्चार्जमध्ये अनेक मुद्दे देखील मांडले आहेत. या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग नाही आणि इतर बाबी या अर्जात आहेत. सीआयडी कडून वाल्मिक कराडच्या संपत्तीवर तपास सुरू आहे असंही उज्ज्वल निकम यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.